श्रीगोंदा येथे झालेल्या घटनेतील मृत व्यक्तीच्या कुटुंबियाची राज्याचे मत्स्य व्यवसाय आणि बंदरे मंत्री Nitesh Rane यांनी घरी भेट घेऊन सांत्वन केलंय. या संदर्भात उपोषणास बसलेल्या उपोषणकर्त्यांचीही त्यांनी भेट घेतली. त्यानंतर उपोषणकर्त्यांनी आपले उपोषण मागे घेतले. मृत व्यक्तीच्या कुटुंबियांना शासनामार्फत मदतीसाठी तातडीनं प्रस्ताव तयार करून सादर करण्याचे निर्देशही मंत्री राणे यांनी प्रशासनाला दिलेत. यावेळी आमदार संग्राम जगताप, आमदार विक्रम पाचपुते, अतिरिक्त पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, तहसीलदार क्षितिजा वाघमारे, पोलीस निरीक्षक किरण शिंदे आदी उपस्थित होते. आमच्या सरकारची स्पष्ट भूमिका आहे, रोहिंग्या बांगलादेशीची ही कीड, ही घाण आम्ही ठेवणार नाही आणि त्यांना दूध पाजणारे जे कोणी साप असतील त्यांनाही ठेचण्याचं काम आम्ही करणार आहोत. आम्ही कुणालाही सोडणार नाही. महाराष्ट्र हा बांगलादेशी रोहिंग्या मुसलमान मुक्त करायचा आहे. ज्या ज्या बिळामध्ये हे लपलेले असतील प्रत्येकापर्यंत आम्ही पोहोचणार आणि ठेचून ठेचून बाहेर काढणार आहेत.
सरकार स्थापन झालं त्या दिवसापासून आमच्या मुख्यमंत्री आदरणीय फडणवीस साहेबांचे स्टेटमेंट बघा, भाषणं ऐका. स्पष्ट भूमिका आमच्या सरकारची आहे की इथे कुठल्याही बांगलादेशी रोहिंग्याला ही कीड, ही घाण आम्ही ठेवणार नाही. आणि त्यांना जे काही दूध पाजणारे जे कोण लोक असतील या हिरव्या सापांना ना, त्यांनाही ठेचण्याचं काम, त्यांच्यापर्यंत पोहोचण्याचं काम आमचं सरकार करणार आहे. कोणालाच सोडणार नाही. आम्हाला आमच्या महाराष्ट्रामध्ये आम्हाला बांगलादेशी रोहिंगे मुसलमान मुक्त करायचं आहे. जी त्या पण बिळामध्ये हिरवे साप लपले असतील ना, प्रत्येकापर्यंत आम्ही पोहोचणार आणि ठेचून ठेचून त्यांना इथून बाहेर काढणार आहे. नाही, दोन गटात विचार वाद झालेला नाहीये. हे जिहाद्यांचा उन्माद करण्याचा त्या लोकांनी प्रयत्न केला आहे. आमच्या त्या हिंदू समाजाची जेव्हा लहान मुलं तिथे खेळत होती, फटाके वाजवत होती, तेव्हा ह्या काही जिहाद्यांनी तिथे येऊन दगडफेक दगडफेक केली आणि मग त्यानंतर ज्या काही घटना घडल्या घडलेल्या आहेत. आणि आज ह्या उपोषणास्थळी मी आणि आमचे आमदार जगतापजी आणि आमचे आमदार सातपुतेजी आम्ही एकत्र मिळून सरकारचे प्रतिनिधी म्हणून आमच्या हिंदू समाजाला धीर देण्यासाठी आणि ताकद देण्यासाठी आणि संदेश देण्यासाठी आलेलो आहे की हिंदुत्ववादी विचाराचं सरकार आहे. हे सरकार हिंदूंच्या ताकदमुळे स्थापन झालेलं आहे. <clears throat> म्हणून या सरकारच्या काळात कुठल्याही हिंदूवर कुठल्याही पद्धतीचा अन्याय आम्ही कोण सहन करणार नाही. मी स्वतः मंत्री म्हणून, सरकारचा प्रतिनिधी म्हणून मी इथे उपस्थित आहे. म्हणून आमच्या हिंदू समाजाच्या प्रत्येक व्यक्तीला आम्हाला विश्वास द्यायचा आहे की सरकार म्हणून आम्ही पूर्ण पद्धतीने तुमच्या बरोबर आहोत. आणि जो काय तो कुरेशी नावाचा जिहादी आहे, तो जे काही मस्ती इथे करतोय, त्याला वाटतंय की त्याच्या अब्बाचा पाकिस्तान आहे. त्याला आता कळेल सरकार कशाला म्हणतात, पोलीस कशाला म्हणतात. त्याला बाहेर त्याची दहशत मोडून काढण्याचं काम या आमच्या सरकारच्या यंत्रणेच्या माध्यमातून आम्ही करू, जेणेकरून भविष्यात कोण कुरे कुरेशी उठण्याचा पण प्रयत्न करणार नाही. म्हणून जे जे त्याचे कोण साथीदार असतील, ते जिहादी मानसिकतेचे कोण जे पण आमच्या श्रीगोंद्यामध्ये असतील, त्यांना कळलं पाहिजे की इथे हिंदुत्ववादी विचाराचा आमदार आहे, सरकार हिंदुत्ववादी विचाराचं आहे, म्हणून इथे त्यांची कुठलीही मस्ती आम्ही सहन करणार नाही.
आज अहिल्यानगर जिल्ह्यामधील श्रीगोंदा तालुक्यामध्ये दोन हजार चोवीसच्या दिवाळीला एक अत्यंत अमानुष अशी काही जिहादी वृत्तीच्या लोकांकडनं ससाने परिवारातील अत्याचार अशी घडणारी घटना त्या ठिकाणी घडली. त्याच्यामध्ये दुर्दैवीरित्या एक आमच्या हिंदू बांधवाचा त्या ठिकाणी दुर्दैव असा उपचारादरम्यान मृत्यू झालेला आहे आणि त्याच्याकरता गुन्हा दाखल झाला पाहिजे. गुन्हा दाखल झाल्यानंतर योग्यरित्या गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि त्याचप्रकारे कुठल्याही आरोपीला याच्यामध्ये सुटता कामा नये अशा प्रकारच्या वेगवेगळ्या मागण्या त्या आंदोलकांच्या होत्या, त्याच्यापूर्वी त्याच्या नातेवाईकांच्या होत्या आणि त्या अनुषंगाने फिर्याद देखील दाखल झाली आहे. आणि याच्याकरता आज या कुटुंबाच्या भेटीकरता आणि उपोषणकर्ते जे आहेत घोडकेजी यांचं उपोषण सोडवण्याकरता राज्याचे मंत्री नामदार नितेशजी राणे साहेब, मी असेल किंवा श्रीगोंद्याचे विधानसभा सदस्य आमदार सन्मान्य पाचपुते साहेब असतील, सर्वांनी यांना भेट दिली आणि राणे साहेबांच्या हस्ते यांचं उपोषण देखील सोडवण्यात आलेलं आहे. पण इथून पुढच्या काळामध्ये अशा कुठल्याही घटना या जिहादी वृत्तीच्या लोकांकडनं सातत्याने ज्यावेळेस घडत असतील तर त्यावेळेला हिंदू हा एकत्रित होऊन त्याच्या विरोधामध्ये आवाज उठवणं नाही तर त्याला सडेतोड उत्तर देण्याकरता देखील उभा राहणार आहे आणि त्या दृष्टिकोनातून त्याला उत्तर देखील देणार आहे.